नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला खिचडी करून दाखवणार आहे. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये ना कुणाला जास्त भूक नव्हती, मग म्हटलं चला करूया काहीतरी बेत दुसराच. मग मी पटकन म्हटलं भाज्या आहेत तर खिचडी करूया आपण, दाल खिचडी. तर खूप अशा पद्धतीने केली ना खूप मस्त होते खिचडी. आता मी मोठे मोठे भाज्या कापून घ्यायच्या, जास्त बारीक नाही करायच्या, कुठल्याच भाज्या एकदम बारीक करायच्या नाही, मोठ्या मोठ्या करायच्या. आणि मी बटाटा घेतलेला आहे, 2 टोमॅटो घेतलेले छोटे, मशरूम घेतलेलं आहे मी, 3-4 मशरूम घेतलेले आहे बघा, हे असे कट करून घेतले मोठं मोठं. कांदा घेतलेला आहे, त्याला पण असं कट करून घेतलेलं आहे. आणि गाजर घेतलं आहे, वाटाणा घेतला आहे. आणि वांगं जर असेल तुमच्याकडे तर वांगं पण टाकू शकता, फ्लावर पण टाकू शकता. माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढे मी घेतलेले आहेत. तर चला आता फोडणी घालूया. ते मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, 1 कप इंद्रायणी तांदूळ घ्यायचा आणि 1 कप तुरीची डाळ घ्यायची. बासमती घेतलं तरी चालेल, पण इंद्रायणी तांदूळचं कसं मस्त होते ना एकदम खिचडी. आणि 1 कप तुरीची डाळ घेतलेली. तर हे स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा मंडळी, डाळ तांदूळ घेतलेले, तर हे धुवून घेते मी चांगले. हे बघा मंडळी, तुपातच करणार आहे मी. तूप टाकून घ्यायचं कुकरमध्ये, 2 चमचे तूप टाकते मी. तुपामध्ये खूप छान टेस्ट येते. मोहरी टाकायची, जिरे टाकायचे आणि लसूण टाकायचा. अद्रक लसूण पेस्ट असेल तर ते पण टाकली तरी चालते, माझ्याकडे संपली आता म्हणून मी क्रश केलेलं लसूण टाकलेलं आहे. कढीपत्ता घालायचा भरपूर. या सगळ्या भाज्या घालायच्या एक एक करून. भाज्याच जास्त घातलेल्या आहेत मी. हळद पावडर टाकायची 1 चमचा आणि अर्धा चमचा हिंग टाकायची आणि मिरची पूड टाकायची 2 चमचे. वाटाणे पण टाकायचे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. तर हे पचायला पण हलकं असतं संध्याकाळच्या जेवणामध्ये, आणि भाजी भाकरी खायचा कंटाळा येतो कधी कधी. तर हे अशा प्रकारे तुम्ही खिचडी करू शकता. आणि संध्याकाळचं पापड आणि खिचडी लोणचं खूप छान बेत आहे. ते जास्त हे परतायचं नाहीये, आता डाळ तांदूळ टाकायचं, कच्चंच ठेवायचं, ते सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं.
2 मिनटं चांगलं परतायचं. ह्याच्यातल्या भाज्या आहेत ना, ते जास्त कांदा वगैरे आपल्याला काही जास्त परतायचं नाही. अशा प्रकारे तुम्ही करून बघा, खूप छान लागते खिचडी आणि गरम गरम मस्त लागते एकदम. मंडळी, गरम पाणी ओतायचं, उकळतच पाणी ओतायचं म्हणजे पटकन होते. एक 10 मिनिटात तर खिचडी तयार होते. हे बघा, या पद्धतीने. मंडळी, कुठलेच मसाले टाकायचे नाही. आता झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या काढायच्या बारीक गॅसवर. मंडळी, मी 3 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद केलेला आहे. एक 5 मिनिटानंतर मी दाखवते खिचडी किती छान झालेली ती. तर आता मंडळी झाकण उघडते. हे बघा, किती सुंदर झालेली खिचडी. हे बघा, खूपच मस्त होते आणि खायला तर खूप भारी लागते. पाऊस पण पडतोय बाहेर. तर हे बघा, या पद्धतीने सगळ्या भाज्या पण आपल्याला दिसतात आणि एवढी छान मऊ शिजलेली आहे ना. तर मंडळी, मी कोथिंबीर टाकून घेते. याला काही तडका वगैरे द्यायची गरज नाही, वरून थोडंसं तूप टाकायचं. आता मी सर्व करते. हे बघा मंडळी, घरचं तूप टाकायचं आणि मस्तपैकी संध्याकाळचा जेवणाचा मस्तपैकी बेत झालेला आहे. त्याच्यामुळं ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आणि पापड आहे बरोबर, लोणचं पण घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, लिंबाचं वगैरे किंवा आपलं आंब्याचं असतं त्याचं लोणचं पण खूप छान लागतं याच्याबरोबर. तर खूप भारी लागते गरम गरम खिचडी. तर या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद तुम्हाला.